हॅलो, नमस्कार गाववाल्यानो, कसे आसात सगळे? मस्त मजेत ना? आता तुमका भाषा वेगळी वाटतली, पण कारण का आम्ही इलो असं गावाक आमच्या आणि आमचा गावा वेंगुर्ला. येवचा नक्की नाही होता, पण देवीचं वर्धापन दिन होतो, त्यानिमित्त आम्ही इलो. म्हणतात ना, आपली इच्छा असो की नसो, देवीचं जर इच्छा असा तर देवी आपण बरोबर बोलवून घेता. मुंबईत खरंच चार पाच दिवस माका अजिबात वेळ गावाक नाही, कारण बरीच अशी कामं होती, त्याच्यामुळे वेळ पण व्हिडिओ करूक पण गावाक नाही. आणि गावात येवचा पण आमचा नक्की नाही होता, पण ऐन मोमेंटला म्हणतात ना, तात्काळमध्ये तिकीट गावली आणि आम्ही अचानक गावात गेलो. पण खरंच बरा वाटला. तर बघा आमच्या देवळात कसं डेकोरेशन केला. यावर्षीची थीम मस्त होती आंब्याची, म्हणजे देवीकडे आरसही सगळी आंब्याची केली होती आणि डेकोरेशनमध्ये पण बघा आंब्याचं म्हणजे आंब्याचा डेकोरेशन केला होता. खरंच छान वाटा होता, मस्त दिसत होता, देऊळ पण छान दिसत होते. हे बघा देवीचे तरंग देवता, म्हणजे प्रत्येक जर तुम्ही गावात गेला तर अशी तरंग देवता असता आणि देवीची पालखी असता. प्रत्येक जर तुम्ही कोकणात खायच्या पण देवळात गेला तर तुमका ह्या बघूक गावता ना. तसं आमच्या सातेरी देवीची बघा ही पालखी असा आणि वरती तरंग देवता लावली. तर यावर्षी खरंच डेकोरेशन बघण्यासारखं होता, कारण आमचं गाव असं पण आंब्यासाठी प्रसिद्ध असा आणि यावर्षी देवी पण सगळी बघा आंब्याची आरस केली, त्याच्यामुळे देवीचं एक रूप पण त्याच्यात वेगळा दिसा, खुलाने होता आणि दिसा पण वेगळा होता. बघा मस्तच असा देवीचा रूप आमचा. आणि खरंच सातेरी देवीची तेवढी कृपा असा, जर तुम्ही मनापासून देवी हाक मारलात तर देवी तुमची सगळी इच्छा पूर्ण करतात. तर बघा हे आमच्या कांदिवली गावातली लोकं असत, ही अचानक आमका गावली. यंदा काय माहिती नाही देवीची काय कृपा, ट्रेनमध्ये पण आमका बरीचशी लोकं कांदिवलीची गावली. हय पण बघा ही आमच्या आजूबाजूकच राहणारी, पण ती कोकण फिरा गेली होती आणि ती सहज ह्या देवीच्या दर्शनाक गेली आणि हय भेटली. म्हणतात ना, माणसाचो योगायोग, माणूस खंय कसो गावात काय सांगाक येणार नाही. तर अशी बघा आमच्या देवीचं वर्धापन दिन सोहळो, त्यानिमित्त बघा आरती चालू होती.
देवळात एक सोय बरी आरती निमित्त असा न्ही बघा, एका बा एका वाटेक बायका सगळी उभे राहतात आणि एका वाटेक पुरुष. त्याच्यामुळे बघा बायकांका पण व्यवस्थित आरती वगैरे करूक गावता आणि पुरुषांका पण. त्यामुळे ही सिस्टम खरंच बरी वाटली. तर अशी दुपारची आरती चालू होती देवळात आणि आज वर्धापन तीन दिवस प्रोग्राम चलता. आमका काल काही योग गावांक नाही कुंकुमार्चनला, तर आम्ही आज इल्लो होतो. तर आज पूजा होती आणि नाटक होता आणि महाप्रसाद होतो. तर बघा सगळ्यांनी आरती वगैरे झाली, त्याच्यानंतर सगळ्यांनी महाप्रसादाक लाईन लावली. ही माझी माहेरची लोकं असत म्हणतात ना, ह्या निमित्त माका यावर्षी सगळीच जणं गावली. एक म्हणतात ना देवीचा आशीर्वादच म्हणा गयो. तर बघा नंतर सगळी महाप्रसादाक लाईन लागली होती, प्रत्येकजण महाप्रसाद. आणि यंदा यावर्षी यांच्यानी सोय बरी केली होती, आपली आपल्या हातात ताटा घेऊन माणूस लाईनीत जाय होतो. पण खरंच सांगते इतक्या प्रचंड ऊन होता ना, त्या उन्हामुळे ना त्या जेवण जेवताना पण ना माणूस होरपळल्यासारखा होय होता. पण म्हणतात ना देवीचो प्रसाद तो. तर इकडे पण बघा ती आमच्याकडची इल्ली कांदिली करा ती पण जेवून गेली, म्हणजे देवीचो प्रसाद त्यांच्याही मुखाक लागलो आणि माका पण खरंच खूप बरा वाटला, कारण आपली कोण जवळची अशी भेटली ना का खूप आनंद होता. तर देवीच्या निमित्तानं भेटली. आणि बघा आम्ही संध्याकाळी आमची नणंदबाई चालली मुंबईक असा, हे मुंबईत राहणारी असत, त्यांची आज ट्रेन होती. तर अशी फॅमिली सगळी जेव्हा एकत्र असताना खरंच खूप मजा येते. या देवीच्या उत्सवानिमित्त यंदा बरीच जणं इल्लो, सगळे बहिणी नणंद <laughs> भावजे सगळे भेटतात ना, बरा वाटता. आणि आम्ही तर स्पेशली रवा गेलो असो यंदा, ठरवून इलो असो चेडू आणि मी, त्याच्यामुळे रवतलो. आमची बघा नंदनबाई इले सगळे, आता ही चालली मोठी नणंद गावा मुंबईत. त्याच्यामुळे बघा किती मजा येते ना मस्त, जेव्हा फॅमिली सगळी अशी एकत्र असत मजा मस्ती करतात ना, खरं ते दिवस कसे निघान जातात कळत नाही. आणि यंदा आमका म्हणतात ना टाइमपास म्हणत <laughs> दिराचो झील बारको, त्याच्यामुळे खरंच खूप टाइमपास छान होता घराकडे सगळ्यांचो. आणि लहान पोर जर घरात असत ना, खरंच सांगते घरात खूप खूप मजा येतात. तर अशी बघा सगळी दुपारची जेवणं वगैरे झाली, आराम करून सगळी मजा मस्ती करून संध्याकाळी म्हटलं जरा बाहेर जाऊया, जरा पाय पण मोकळे करूया आणि दुपारच्या उन्हामध्ये काही जाऊ गावणार नाही. तर अशी सहज भटकंती म्हणून आम्ही गेलो होतो वेंगुर्ला बंदरावर. संध्याकाळचं निसर्गरम्य आणि सध्या बंदरावर खूप गर्दी असता. त्याची दोन कारणं असत, एक असा त्या तयार झालेलो झुलतो पूल आणि दुसरा आता म्हणजे मुंबईत राहणाऱ्यांका मरीन ड्राईव्ह माहिती असा कसा असा, त्याप्रमाणे इकडे आता करत असत पर्यटनासाठी. सध्या पर्यटन स्थळ झालेला असल्यामुळे बघा गर्दी खूप होती आणि सध्या लोकांची खरंच खूप गर्दी आहे. मे महिन्याचे सीझन असल्यामुळे बरीच लोकं या वाटेक येतात. ते बघा झुलतो पूल, याच्यासाठी लोक येतात. आणि आता पुढे आता अजून काम चालू आहे. हे असा आमचा वेंगुर्ला बंदर.
खरंच संध्याकाळचा निवांत वेळ जर घालूचो असत ना, तुम्ही इकडे या, खरंच बरा वाटता. जर कोण वेंगुर्ल्या बाजूक येणारी असती तर त्यांनी खरंच वेंगुर्ल्या बंदराक भेट द्या, खरंच बरा वाटता. आणि हय तुमका ज्यांका ताजी ताजी मच्छी खावची इच्छा असत तर त्यांनी नक्कीच बंदराक भेट द्या, तुमका ताजी ताजी मच्छी खाऊक गावात. तर बघा असं किती मस्त बघा बोटी बिटी लागली होती, खरंच बरा वाटतं गावात ना. एक म्हणतात ना, मुंबईच्या धकाधकीच्या आयुष्यातून जर एक निवांत वेळ काढूचो असात तर खरंच सांगते कोकणात येवा. आणि ज्यांचा कोकणात स्वतःचा असा त्यांनी खरंच येवा. पण कोकणात येताना एक काम करा की मुंबईची जी पद्धत असा ती मुंबईतच ठेवून या. कोकणात गावात इल्यानंतर गावातल्यासारख्या राहा, तरच ती खरी गावात येऊची मजा असा. कारण गावात येऊन पण जर तुम्ही मुंबईसारख्या रावला तर ते गाव आणि मुंबई याच्यात काही अंतर रावायचं नाही. तर माझा आपला प्रामाणिक मत हा. तर ह्या असा आमचा बघा वेंगुर्ला बंदर. खाली बघा मच्छीसाठी बघा सगळे लाईनीत बसलेत कोणी. सध्या काय सुंगटा खरंच मच्छी खूप आहे आणि मुंबईकर इल्यामुळे सध्या यांका भाव पण भरपूर इल्लो असा. तर असं होतो एकंदर आमच्या वेंगुर्ला गावातलो देवीच्या उत्सवाचो ह्यो छोटोसो व्हिडिओ. आणि आम्ही गेलो जरा पाय मोकळे करू थैली काही छायाचित्र. व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि कोण वेंगुर्ल्यात राहणारे असतील, जर तुम्ही भेटणार असाल तर माका कळवा, मी तसा तुमका सांगते आपण खंय भेटाय आता.
सध्या व्हिडिओ वेगवेगळ्या टायमिंगला येते, कारण हे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे व्हिडिओ जसे येतील तसे तुम्ही नक्की बघा व्हिडिओ.